नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा मंजूर झालेला आहे. पीक विमा कंपनीनं तो मंजूर केलेला आहे. शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा तयार आहेत आणि काही शेतकऱ्याला पीक विमा आलेला सुद्धा आहे, मात्र काही शेतकरी राहिलेले आहेत. मग ही पीक विमा कंपनी नेमकं असं का करते? कारण काही शेतकऱ्यांना पीक विमा देते आणि काही शेतकरी राहतात. मग नेमका यांचा पीक विमा वाटपाचा फॉर्म्युला काय आहे आणि तोच फॉर्म्युला आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांचा पीक विमा आलेला आहे आणि काही शेतकऱ्यांचा राहिलेला आहे. आता त्यामध्ये काढणी पश्चात नुकसान भरपाई आहे आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित जो काही पीक विमा आहे तो सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर सुद्धा झालेला आहे आणि ती पीक विमा कंपनी आता सरकारकडे बोट दाखवत आहे. म्हणजे मंजूर झालंय, याद्या झाल्या, काही शेतकऱ्याला दिलाय सुद्धा आणि उर्वरित शेतकऱ्याला द्यायचा आहे, मात्र त्यांच्या त्या फॉर्म्युल्यामुळं हा पीक विमा अडकलेला आहे. आता नेमका हा फॉर्म्युलाच काय आणि किती शेतकऱ्यांचा पीक विमा हा सोलापूर जिल्ह्यातील अडकलेला आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमधून घ्यायची. तत्पूर्वी शेतकऱ्यांना एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जवळपास त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकऱ्यांचे सुमारे ब्याऐंशी कोटी रुपये हे पीक विमा कंपनीकडे अडकलेले. आताच्या झालंय असं की काही शेतकऱ्यांच्या खात्यात आले, मग काही शेतकऱ्याला आल्यामुळे बाकीचे शेतकरी कृषी विभागात जाऊन पीक विमा कंपनीला चौकशी करून की बाबा आमचे पीक विम्याचे पैसे का आले नाही, काही शेतकऱ्यांचे आले मग आमचे का आले नाही अशी विचारणा करत होते. मात्र आता पुढचा हंगाम सुद्धा आलेला आहे आणि हे पैसे आहेत खरीप दोन हजार चोवीस चे. आता त्याच्यात पुढचा हंगाम आलाय, पुढचा खरीपाचा हंगाम आलाय आणि आणखी मागच्या खरीपाचे पैसे या शेतकऱ्यांचे अडकलेले आहेत. आता यामध्ये ज्यावेळेस चौकशी केली जाते त्यावेळेस ती वेगवेगळे कारण सांगितले जातात, मात्र त्यामध्ये महत्वाचं आहे की त्या कंपनीचा काही फॉर्म्युला असतो, कंपनी घरून पैसे देत नाही. महत्वाचा मुद्दा आहे की जरी इन्शुरन्स शेतकऱ्यांनी भरला असला कंपनी घरून पैसे देत नाही. शासन ज्या वेळेस त्या पीक विमा कंपनीचा हप्ता भरील तेव्हाच ती शेतकऱ्याला देत असते. आता त्यामध्ये जवळपास खरीप दोन हजार चोवीस मध्ये जिल्ह्यातील सात लाख अडोतीस हजार एकशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी पिकांचा पीक एक रुपयात पीक विमा भरला होता. मात्र त्यामध्ये जे काही त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर काही पैसे आले त्या पीक विम्याचे आणि काही शेतकऱ्यांचे आले नाही. आता यामध्ये पात्र शेतकरी त्र्याहत्तर हजार सातशे अठरा आणि एक्क्याऐंशी कोटी नव्वद लाख रुपयांची मागणी त्यांनी शासनाकडे केलेली आहे. आता ही मागणी म्हणजे त्या पीक विमा कंपनीचा जो काही दुसरा हप्ता आहे तो हप्ता रखडलेला आहे आणि तो हप्ता दिल्याशिवाय ती पीक विमा कंपनी शेतकऱ्याला पीक विमा द्यायला तयार नाही. आता त्यांचा फॉर्म्युला असतो ऐंशी वीसचा.
म्हणजे त्या कंपनीला समजा शंभर रुपये राज्य शासनानं हप्ता दिला तर ती वीस रुपये त्याच्याकडे ठेवणार आणि ऐंशी रुपये त्या शेतकऱ्यामध्ये वाटणार. आणि त्याचमुळे या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा अडकलेला आहे फक्त या फॉर्म्युल्यामुळे, कारण कंपनी त्यांचा जो काही राज्याचा हिस्सा आहे तो आल्याशिवाय शेतकऱ्यांना वाटत नाही. अशी ही सोलापूर जिल्ह्यातील परिस्थिती आहे. त्यामुळे ज्यावेळेस राज्य शासनाचा हिस्सा जाईल त्यावेळेस ती पीक विमा कंपनी सोलापूर जिल्ह्यातील जे काही उर्वरित शेतकरी राहिले त्यांना पीक विमा देईल, अशी ही माहिती होती. आता शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.